Vishrambag परिसरातील वडर कॉलनीतील सराईत गुन्हेगारास सांगलीसह कोल्हापूर जिल्ह्यातून एका वर्षासाठी तडीपार करण्यात आलेले आहे. याचे आदेश मिरजेचे प्रांताधिकारी यांनी दिलेले आहेत. अजय उर्फ अजित पांडुरंग खोत असे त्याचे नाव आहे. त्याच्या विरोधात खुनाचा प्रयत्न, मारामारी, जबरी चोरी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी सराईत गुन्हेगारांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी दिले आहेत. त्यानुसार विश्रामबाग परिसरातील रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर कारवाईचा बडगा उगारला जात आहे. अजय खोत हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्या वाढत्या गुन्हेगारांनी गुन्हेगारीला चाप लावण्यासाठी पोलिसांनी तडीपारीचा प्रस्ताव तयार केला. हा प्रस्ताव प्रांताधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आला. प्रांताधिकाऱ्यांनी चौकशी करून तडीपारीचे आदेश दिले. सांगलीसह कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी ही कारवाई करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Vishrambag.